चेहऱ्यावर जर खूप सुरकुत्या दिसत असतील तर काय घरगुती उपाय करावा याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबतच काय खाल्ल्याने तुमच्या चेहऱ्यावर कधीही सुरकुत्या पडणार नाहीत ही सुद्धा महत्त्वपूर्ण माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, पहिल्यांदा सांगतो तुम्हाला काय खाल्ल्याने चेहऱ्याला सुरकुत्या पडत नाही. तर तुम्हाला दररोज टोमॅटोचे सेवन करायचे आहे. एक टोमॅटो तुम्ही जर दररोज आहारामध्ये सेवन केला तर तुम्हाला कधीही चेहऱ्यावर सुरकुत्या पाहायला मिळणार नाही. सोबतच तुम्ही द्राक्षांचे सेवन केल्याने सुद्धा आपला चेहरा चांगला राहण्यास मदत होते. जर तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या असतील तर आठवड्यातून एक वेळेस तुम्ही चेहऱ्यावर ॲलोवेराचा ज्यूस लावायचा आहे. ॲलोवेरा काढा आणि त्यातून व्यवस्थित ज्यूस काढून तो चेहऱ्यावर लावल्याने तुम्हाला नक्कीच चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी झालेल्या पाहायला मिळतील. परंतु लक्षात ठेवा, ॲलोवेरा ज्यूस लावण्याआधी तुम्हाला चेहरा व्यवस्थित स्वच्छ धुवून काढायचा आहे. याने जास्तीत जास्त फायदा होतो आणि सकाळी अंघोळीपूर्वी जर हा उपाय केला तर याने नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ माहिती जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना अजिबात शेअर करायला विसरायचे नाही आहे. नक्की त्यांना शेअर करा. Thank you.